आपल्यासोबत SushmaAndhare जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रामगिरी महाराजांसोबत एकाच मंचावर होते. दरम्यान रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर अनेक ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. आपली काय प्रतिक्रिया?
संत कोणास म्हणावे याच्या काही शास्त्रामध्ये, अध्यात्मामध्ये व्याख्या सांगितल्या आहेत. एखाद्याची निंदा नालस्ती करणारा संत असू शकत नाही. त्यातली त्यात ईशनिंदा करणारा तर अजिबातच संत असू शकत नाही. जेव्हा रामगिरी महाराज अशा पद्धतीने ईशनिंदा करतात तेव्हा ती वाईट असते. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट की त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला आहे, अशा परिस्थितीत जर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयच पुन्हा त्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतील तर एका अर्थाने ठरवून सांप्रदायिक विभाजन करण्याचा डाव आहे का? सरकार प्रायोजित दंगलीच घडवून आणायच्या आहेत का? लॉ अँड ऑर्डरचा जराही विचार मुख्यमंत्री महोदयांना करायचा नाही आहे का? एकीकडे राज्यभरात सगळीकडे तणावाची परिस्थिती ज्या वक्तव्यामुळे होते आणि जे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीमुळे होते, त्याच व्यक्तीच्या मंचावर जर मुख्यमंत्री महोदय जात असतील तर याचा अर्थ नेमका काय करायचा, हा खरा प्रश्न.
जी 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 धन्यवाद सुषमाताई आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिन्नरमध्ये रामगिरी महाराज यांच्यासोबत ते एकाच मंचावर उपस्थित होते.